पहिल्यांदा आले असले तरी मला असं वाटलं की एवढं छान डेव्हलपमेंट ज्या पद्धतीने होते मी खरी राहते आता सारळला सो सारळहून मला आ, का सारळ कारंजा ब्रिज पण होतो सो आय so, थिंक उरण माझ्यासाठी अगदीच जवळ आहे आणि उरणहून मुंबई आता फक्त चाळीस मिनटात मी ट्रॅव्हल करून आले सो so, इतकं जवळ झालं आहे आणि ज्या पद्धतीने डेव्हलपमेंट होते स्पेशली जर आपण ह्या प्रॉजेक्टबद्दल बोललो तर रेसिडेन्शियल आहे आणि कमर्शियल पण आहे सो so, असा हा मस्त टू पॉईंट उरण टू पॉईंट टो नावानी हा जो प्रोजेक्ट होतो त्यासाठी खूप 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 साऱ्या शुभेच्छा आणि उरण करायसाठी आय थिंक ही खूप मोठा यु नो लावा आहे हा खूप मोठा थँक्यू ओरडमध्ये याआधी आले होते तेच प्रोजेक्ट करतात किंवा आपल्याला कुठली इन्व्हेस्टमेंट करता, करता। येते का त्याकरता आणि तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे आता प्रॉपर्टीचे रेट्स इतके वाढले आहेत ठाणे असू दे मुंबई असू दे प्रत्येकालाच अफोर्ड होईल घर घ्यायला असं नाही होत तर मला असं वाटतं उरण इतकं डेव्हलप झालं आहे आणि मुंबई आणि नवी मुंबई ठाणं येथलं अंतर पण कमी झालं आहे बिकॉज ऑफ डेव्हलपमेंट तर इथे येऊन इन्व्हेस्टमेंट करायला काही हरकत नाही आहे आणि मुळात यांचं प्रोजेक्ट यासाठी फार जास्त वेगळं वाटतं आहे कारण इकडे घर आहे ऑफिस आहे आणि शॉप्स पण आहेत त्याच्यामुळे तुम्हाला फॅमिलीला वेळ देता येईल स्वतःला वेळ देता येईल आरोग्य जपता येईल आणि सगळं पल्युशन ट्रॅफिक सगळ्यांपासनं सुटकारा मिळेल तो आय गेस खूप छान प्रोजेक्ट आहे उरण सेंट्रल प्रोजेक्ट म्हणून यांचं ग्रँड उरण सेंट्रल सो ऑल्टोफिनला खूप खूप शुभेच्छा आणि त्यांनी हे हा विचार केला हा सगळ्यांसाठीच चांगला आणि आय होप असे खूप प्रोजेक्ट एकत्र येतील थँक्यूकरांना नक्की सांगेल की आपण खूप पुढचा विचार करूया कारण आपल्याला स्वतःला वेळ देणं आपल्या घरच्यांना फॅमिलीला वेळ देणं खूप गरजेचं आहे तर तुमचे ऑफिसेस असतील तुमचे शॉप्स असतील तर डेफिनेटली तुम्ही हे प्रोजेक्ट तुमच्यासाठी खूप छान आहे आणि ज्यांचे ऑफिस शॉप असतील तरी सुद्धा तुम्ही इथे घर बुक करू शकता कारण हे खूप ग्रँड उरण सेंटर त्यांचा खूप छान प्रोजेक्ट आहे तर डेफिनेटली तुम्ही या आणि सगळ्या गोष्टी एक्सप्लोर करा थँक थँक्यू उरण पूर्वी आपलं गाव वाटायचं पण आता अटल शेतूनंतर आपण सतरा मिनिटांनी अटल शेतूला चढल्यानंतर मुंबईमध्ये पोहोचतो आपण एक तीस पस्तीस मिनटामध्ये इथे येतो राहिल्या तर ब्रिजचा ब्रिजचासुद्धा आपण त्याच्याआडी बजेट सँक्शन झाला आहे आता उरण हे द्रोणागिरी नोट डेव्हलप झाल्यानंतर आणि उरणचं आता महत्त्व फार वाढलं आहे आणि अशा प्रकारच्या प्रोजेक्टची गरज होती म्हणजे छोटे प्रोजेक्ट्स आपल्याकडे होते आणि आता निश्चितपणे उरणमध्ये काय सुविधा आहे का आपल्याकडे ए सी जेड आहे जे पी टीचे चार बंदर आहेत जवळजवळ एक शंभर वेअर हाऊसेस आहेत म्हणजे इथं घर आणि इथं जॉब बाकी ठिकाणी कसं आहे जॉबसाठी बेलापूरपासून तुम्ही जरा का, का, का बदलापूरपासून इकडे यावं हो आहे विरारपासून इकडे यावं हो आहे मुंबईपर्यंत इथं ट्रॅव्हलिंग जास्त नाही आहे आणि म्हणून उरण पुढं एक फार मोठं हब होऊन जाणार आहे का याच्यामध्ये नोकरी धंदा इथंच आपल्याला करायचा आहे आणि ट्रान्सपोर्टची फॅसिलिटीज एम एम टी एच्या झाल्यानंतर अजून आपण कोस्टल रोडचं काम सुरू झालं आहे आपण दहा मिनटामध्ये वाशीला जाऊ शकतो अशा प्रकारची परिस्थिती आहे वीस पंचवीस मिनटामध्ये मुंबईमध्ये जाऊ शकतो आणि आपण करंजा रेवत जे आहे ते दहा ते पंधरा मिनटांनी जाऊ शकतो ती पण सध्या आपली जलवाहतूक सुरू आहे ते ब्रिज झाल्यानंतर अजून कनेक्टेड होईल आणि उरणचं महत्त्व फार वाढणार आहे अंतुले साहेबांची इच्छा होती उरण ही राजधानी व्हायला पाहिजे होती उपराजधानी किंवा इथं आपण मंत्रालय आणण्याचा त्यांचा विचार होता आणि भविष्यात ते करावं लागेल असं वाटतं आहे आणि उरणच्या बाजूला उलवानोट डेव्हलप झाल्या आपण आता तिरुपतीचं मंदिर आलं आहे आपण युनिटी मॉल आलं आहे आणि फार डेव्हलपमेंट या एरियामध्ये आहे आणि सगळ्यात जास्त हायएस्ट रेट नंतर उरणलाच लागणार आहे पण लोकांनी आता लवकर लवकर बुकिंग केलं पाहिजे आता मॅडमची इच्छा आहे त्या पाहायला येऊन गेल्या होत्या आणि चांगल्या चित्र तारखा या सर्व आहेत या आपल्या फार फेवरेट आहेत रोज यांना आपण पाहत असतो आणि आज त्यांच्या सांगण्यानंतर लोक जर असून त्याच्यामध्ये उरणचं महत्त्व आहे ते वाढणार आहे आणि मीडियावाले ते निश्चितपणे अजून वरच्या स्तरावर आपण न्यात तर एक फार मोठी डेरिंग आहे आमची सर्व मला असं वाटतं उरण एवढ्या चांगल्या प्रकारे सुधा सुधा प्रकारे डेव्हलप होत आहे तर इथे फिल्म इंडस्ट्रीसुद्धा यायला हरकत नाही आहे जसं फिल्म सिटी आहे मुंबईला तर या सगळ्या गोष्टी येऊ शकतात आणि आय टी हबसुद्धा सुरू होऊ शकतं इतक्या प्रकारे खरंच आहेत आणि जसं मी म्हटलं की मी पहिल्यांदा उरणला आले आणि जस्ट बिकॉज ऑफ प्रॉपर्टी कारण ज्या प्रकारे डेव्हलपमेंट फ्युचरच्या दृष्टीने बघून आपण इथे इन्व्हेस्टमेंट करायला हरकत नाही सो या दूरदृष्टी ठेवून नक्कीच विचार हा प्रोजेक्ट हा उरणचा माइलस्टोन माइल स्टोन होईल असं लक्षात गेलं आज या ठिकाणी ॲल्टोफिन या प्रोजेक्टचं या ठिकाणी भूमिपूजन समारंभ संपन्न होत आहे अतिशय आनंदाची गोष्ट आहे खरं म्हणजे राकेश म्हात्रे राजेश म्हात्रे आणि रोहन म्हात्रे हे तीन भाऊत आणि राकेशने याच्यामध्ये पुढाकार घेऊन एक मराठी आणि प्रामुख्याने आगरी माणूस या रियल इस्टेटच्या बिझनेसमध्ये पडलेला आहे याचा मला मनापासून या ठिकाणी मनाचा आनंद वाटतो आणि त्यांनी टाकलेलं जे पाऊल आहे ते भविष्यामध्ये फार प्रेरणादायी लोकांसाठी ठरेल कारण आज अनेक बिल्डर्स आपण पाहिले तर गुजराती मारवाडी सगळे बिल्डर्स आहेत परंतु एक मराठी बिल्डर या ठिकाणी बनतोय आहे मला मनापासून त्याचा अभिमान आहे राखू हा माझा मित्र आहे त्याचे वडील माझे मित्र होते आणि त्यांच्या नेतृत्वाखाली त्या काळात आम्ही काम केलं होतं कैलासवाशी दिलीप मात्रे यांचे तीन हे सुपुत्र आणि दिलीप म्हात्रेंचं नाव खऱ्या अर्थाने रोशन करण्याचं काम ही तिन्ही मुलं या ठिकाणी करत आहेत याचा मला अभिमान आहे दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हुरण हे पहिलं म्हणजे पेटा समजलं जात होतं पण हुरण आज हे जगाच्या नकाशावरती आहे अनेक या ठिकाणी बंदर आहेत अनेक या ठिकाणी एस आहेत अटल सेतू झाला आहे एम एम आर डीचा प्रोजेक्ट येतोय अलिबाग वसई कॉरिडॉर या ठिकाणी येतोय या ठिकाणी जे एन पी डीचा ए जेड सातशे एकरमध्ये झालेला आहे शिडकोचा या ठिकाणी सातशे एकरमध्ये भविष्यामध्ये लॉजिस्टिक पार्क बनणार आहे आणि सर्वात म्हणजे जसं वाशी कामोटा खारघर कोपरकरने नोड बनला त्याच्यापेक्षा मोठा नोड हा या ठिकाणी द्रोणाचा नोड बनतो आहे आणि या संपूर्ण श कॉम्पिटिशनमध्ये आज राखू शेठने अतिशय चांगलं धारसी पाऊल टाकलं आहे या मध्ये अतिशय चांगली इमारत तो या ठिकाणी तयार करतो आहे सर्व सोयीसुविधा सुविधा उपलब्ध असणारी इमारत असणार आहे आणि ही इमारत देखणी इमारत होईल आणि या संपूर्ण इमारतीकडं नवी मुंबईचं लक्ष लागेल एवढं मला खात्री आहे मी या ठिकाणी राकेश मात्रे राजेश मात्रे आणि रोहन मात्रे आणि त्यांचे असणारे सगळे पार्टनर यांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि त्यांची उत्तम उत्तम भरभराट हो अशी सदिच्छा करतो छोटासा असलेलं उरण आज जगाच्या नकाशावर आलं याचा त्याचा आमच्या उरणकरांना प अभिमान होत असते आमच्या उरणची आज अल्ट्रोपिनसारखा प्रोजेक्ट आमच्या उरणमध्ये चालू होते आहे तर अटल शेतू झाल्यानंतर अशा मोठ्या प्रोजेक्टची खऱ्या अर्थाने गरज होती तेच आमचे सहकारी माझे बंधू राकेश म्हात्रे यांनी हा प्रोजेक्ट उभारण्याचा मानस या ठिकाणी ठरवलेला आहे खरं तर, तर आपण बघाल आत्तास सिने तारखासुद्धा आल्या आणि मोठे मोठे उद्योगपती या कार्यक्रमाला यांच्या शुभे प्रोजेक्टला शुभेच्छा देण्यासाठी आल्या म्हणजेच हा प्रोजेक्ट खऱ्या अर्थाने आत्ताच सेल झालेला आहे असं मी म्हणेन यांच्या पुढच्या कार्यासाठी मी मनापासूनच्या शुभेच्छा देते आणि असे अनेक प्रोजेक्ट ते अल्ट्रोफिनच्या नावाखाली उभे करतील असं मला नक्कीच वाटतंय भारी वाटली असं वाटलं नव्हतं कधी एवढा मोठा पण पहिल्यांदा राजेश म्हटेनी केलाय राम चांगला आहे बघतोय मला पुढच्या आज एवढा मोठा त्यांच्या आशीर्वाद किंवा